नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तुम्हा सर्वांचं आपल्या सुकेश the Activa रायडरमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर फायनली तो क्षण आलाय, मी राईडला निघालो आहे एका आणि गेनच. आता मी आहे पवई लेकला. पवई लेकपासून थोडा पुढेच आहे. ईस्टर्न एक्सप्रेस हायवेला पोचलो आहे आणि तिथून आता राईड मारतोय. आणि आपले आतापर्यंतचे घरातनं निघाल्यापासून 12.3 किलोमीटर झाले. तर हा आहे आपला ईस्टर्न एक्सप्रेस वे. आणि मी तुम्हाला जसं की बोललो, मी राईडला आज निघालोय आणि आपली राईड आहे आज Mumbai to Alibaug. Mumbai to Alibaug he ride आहे, पण लास्ट टाइम पण मी Alibaugला गेलेलो. पण Alibaugला लास्ट टाइम गेलेलो तेव्हा मी बोटने गेलो होतो. वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवरून भाऊच्या धक्क्याला गेलो आणि तिथून बोट पकडली होती. पण आता पूर्ण बाय रोड जातोय Alibaugला. आणि आजची जी ट्रिप आहे ती पण वन डे ट्रिपच आहे आपली. आणि माझ्यासोबत जो माझा रायडिंग पार्टनर आहे त्याची सुद्धा मी तुम्हाला पुढे जाऊन ओळख करून देतो.
A few minutes later.
तर मी तुम्हाला बोललो होतो माझा रायडिंग पार्टनर माझ्यासोबत आहे, माझ्या मागे बसलाय ऋषी. ऋषीला तुम्ही ओळखताच, आपल्या भरपूर साऱ्या ब्लॉगमध्ये आहे आपण. तर ऋषी, कसा वाटतो एक्सपिरियन्स कसा आहे?
अरे काय थंडी होती, मग वाटलं नव्हतं एवढी थंडी असेल. मजा आली. पण आता जसं आपण आता वाशीचा तो ब्रिज पार केला, मजा आली, मजा आली. पूर्ण मस्त वातावरण मस्त झालंय. आता जस्ट बोलतात ना की सकाळच्या एकदम पोटात घुसतो असं वाटतं. समोर पूर्ण उघडं आकाश होतं. हे बघ तिकडे किती मस्त वाटतंय आता जस्ट.
यस, सकाळ होणार आहे, सूर्योदय होणार आहे आणि सूर्याचं दर्शन मिळणार आहे आपल्याला आज.
आणि आपण खाण घेऊ थोडंसं, आता नाश्ता करूया पूर्ण.
भावाने नाश्ता तर बघा काय आणलाय, सँडविच आणलेत. हा हा हा
Mumbai च्या बाहेर पूर्ण आपण उपाशी पोटी निघालोय आज.
हा,
Mumbai च्या बाहेर आपण उपाशी पोटी पडलो.
येस येस, पाहिजे काहीतरी पोटासाठी, तर खाऊन घेऊया.
हो, चला तर खाऊन घेऊया.
A few minutes later.
A few minutes later.
Tea break घेतोय, तर टी ब्रेक जरुरी आहे, खूप थंडी वाजते. हे बघा हालत बघा. तर जरा चहा घेतो मग बोलूया. नाश्ता मागवलाय, मेंदू वडे मागवलेत नाश्त्यासाठी. ऋषी,
मस्त आहे.
Mumbai आणि इथला फरक आहे ना इडली वड्या याच्यामध्ये, मेंदू वड्यांमध्ये खूप फरक आहे.
हो, खूप फरक आहे.
20 minutes later.
सूर्य देवतेचं दर्शन झालं, सूर्य देवतेचं दर्शन. हा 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 हा, मस्त मस्त. तर सकाळचे 8 वाजून 54 मिनिटं झालेत. आपली राईड झाली आहे 88.7 किलोमीटर. आता इथून सरळ गेलात की आपला Mumbai गोवा आहेच रूट जो आहे. आता मला Alibaugला जायचं आहे, तर आम्ही लेफ्ट घेतोय इथून. लास्ट टाइम आपल्या गावी जात होतो तेव्हा सरळ गेलो, तर ह्या रूटवर ना फर्स्ट टाइम जातोय. आपण जेव्हा Alibaugला गेलो होतो, Alibaugला बोटने गेलो आणि Alibaugवरनं येताना ह्या रूटने झालो होतो आपण Mumbaiला येताना. आता त्याच रूटने आपण जातोय. अरे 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 काय,
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
म्हणून या रूटला घाबरण्याचं कारण हेच आहे.
छोटासा एक सीन झाला, माझी जी कॅप आहे ती मी विसरलो घरी. आणि आता असं झालंय सीन की त्या कॅप आणि माझं हेल्मेट जे आहे ते त्या कॅपमुळे फिट बसतं, पण आता मी जेव्हा मोबाईल नाही लावत आहे तोपर्यंत ठीक आहे, पण जेव्हा पण मी शूट करायला मोबाईल लावतोय तसं मोबाईलच्या वेटने हेल्मेट खाली खाली येतोय. ते खाली खाली आल्यामुळे फक्त मीटरची रेकॉर्डिंग येते शूट होताना. जुनं पेट्रोल आहे याच्यात. तर सकाळचे 10 वाजून 12 मिनिटं झालेत आणि आपले 105.6 किलोमीटर झाले आहेत. जस्ट पेट्रोलची टाकी आपण पुन्हा फुल केली आहे, म्हणजे पुढे जर गेलो तर पुढे पेट्रोल पंप वगैरे नाही मिळाला तर रिस्क नको म्हणून सेफर साईडसाठी भरून ठेवलंय. तसं होतं अजून 50 किलोमीटर, 50 एक किलोमीटर गेली असते अजून, 50-60 किलोमीटर, पण नको रिस्क उगाच, सेफर साईडसाठी भरलेलं बरं आहे. रेवर्स जेटी आपल्याला बोट पकडायची असेल तर जायचंय. बघूया आता दुपारी आमचा प्लॅन आहे इथून निघताना बोटने जायचा विचार आहे आमचा, म्हणजे भाऊचा धक्क्यावर उतरून तिकडून घराकडे. पण बायचान्स तसं नाहीच झालं आणि बोट जर आम्हाला नाहीच मिळाली तर मग आपला बाय रोड जसा आलोय त्याच रिटर्न जर्नी. ॲक्च्युली मी काल ऋषीला पाठवलेलं, एक जागा होती चैतन्यपूर आणि बेलापूर करून, पण तो रूट होता तो माळशेज घाटवाला होता आणि माळशेज कसारा कर्जत आम्ही कंटिन्यू एकच रूट भरपूर वेळा केलाय. तर यामुळे जरा यावेळेला विचार केला की थोडं साऊथला ना रे, साऊथला, प्युअर साऊथला जाऊया. तर प्युअर साऊथला आपला आला Alibaug, त्यामुळे आजचा आपली राईड Alibaugला केली. कालपर्यंत माझा असा विचार चालू होता वर खाली, पण फायनल केलं की Alibaug डन करूया आणि Alibaugला आज निघालो. गेल्या वेळेला आलेलो तो रूट आणि आजचा हा रूट थोडा वेगळा आहे.
कुठे इकडे थांबू की जाऊ?
लेफ्टला दाखवतोय, पुढे जाऊ.
मंदे लेफ्टला. ओके, हा प्रॉपर बीच आहे. वा, काय मस्त नजारा आहे यार. सही सही. Coastal ride, <laughs> coastal ride, mini coastal ride. हा हा. तर सकाळचे 10 वाजून 54 मिनटं झालेत, म्हणजे जवळपास 11 वाजलेत आणि आपले किलोमीटर झाले आहेत 121.6. आणि हा समोर बीच आणि हे आमचे महाशय. समोर जे बघताय तुम्ही, ह्या आवास बीचला ऑक्टोबरमध्येच आलेलो मी, आज परत आलोय. जुन्या आठवणी ताज्या झाल्या एकदम.
1 hour later.
तर दुपारचे 12 वाजलेत आणि आता आपण निघतोय आपल्या पुढच्या डेस्टिनेशनकडे. लगेच तर काय Mumbai ला निघणार नाही आपण. आपलं पुढचं डेस्टिनेशन जे आहे ते आहे किहीम बीच. हे होतं ते आवास बीच होतं. आवास बीचपासून किहीम बीच 10 किलोमीटरवर आहे. हो हो हो, छोटंसे वॉटर क्रॉसिंग,
अच्छा, म्हणून असं दाखवतो
छोटीशी. लडाखला आलो.
हे बघ, सरळ गेला ना की आमचं हॉटेल होतं, तिथे आम्ही थांबलेलो ना, ते राईट आहे ना? हो. तर हे समोर जे बघताय मित्रांनो, हे किहीम बीच आहे आणि समुद्र खूपच पाणी जवळ आहे ते.
हा समोर एक दुर्ग आहे, पाण्यातलाच आहे. तुम्हाला दिसतंय की नाही माहीत नाही, मला इथून दिसतोय. फुटेजमध्ये तेवढं क्लिअर येईल की नाही थोडा डाऊट आहे. आणि याच्या बाजूला पुढे सुद्धा एक आहे या साईडला उजवीकडे, पण तो खूपच दुर्कट आहे, म्हणजे तो तर दिसणार नाही. आम्हाला दिसतोय इथून, पण कॅमेरामध्ये तो तर अजिबात नाही दिसणार.
A few minutes later.
तो किहीम बीच सुद्धा आपलं एक्सप्लोअर करून झालंय. तिथे हा समोर असल्यामुळे बऱ्यापैकी शॉप्स जे आहेत ते बंद आहेत, गर्दीसुद्धा कमी आहे. आणि ठीक आहे, जास्त काही मोठा नाही, छोटा बीचच आहे. तर बस आता पुढे आता आम्ही निघतोय नागाव बीचला. नागाव बीच इथून 22-23 kilometre something आहे. तर आम्ही आता तिथे जातोय. हो. हो.
Good day.
हो, गुड डे. तर फॉरेनर्स सुद्धा येत आहेत आपल्या देशात फिरायला.
आणि चांगले असतात, समोरून करतात.
येस, समोरून समोरून स्वतः हाय करतात, खरोखर चांगले असतात. जे आता मागे गेले त्यांनी पण स्वतःहून have a good day असं विश केलं, आम्ही पण केलं विश. रेल्वे क्रॉसिंग, हो हो हो.
फायनली आपण मेन रोडला आलोय. आता हा राईट मारला की इथून अजून 17 किलोमीटरवर नागाव. नाही काय, मेन रोडवर बाहेर पडल्या पडल्या पहिलं स्पीड ब्रेकर. बाय. हो, ऐसा सीन है क्या?
इथून इथून
इकडे हो, लडाख आ गया रे. हे बघा, हा जरा चांगला. जस्ट दुपारचे 1 वाजून 57 मिनटं झालेत आणि आपली राईड झाली आहे 154.1 किलोमीटर आणि जस्ट आम्ही नागाव बीचला पोचलोय. ओ भाई साहब,
चल मागे बस.
कुठे मागे बसू? आज आपले बाबा 4 वर्षांनी प्रकट झाले 2020 नंतर. काय काय प्रतिक्रिया, काय कसं काय सुचलं हे?
अरे मोकळं रान आहे ना, येऊ काय?
हे नाही, हे सुचलं कसं काय? पण हे सुचलं कसं काय?
मोकळं रान दिसत.
<laughs> मोकळं रान दिसलं म्हणून. अच्छा, वा वा वा. थांब मी मागे बसतो, बघूया आज ऋषी कसा ड्राईव्ह करतोय.
चल, मीच घेऊन जातो तुला गेटपर्यंत.
कुठे, Mumbai ला?
गेटपर्यंत जास्त खुश होऊ नको.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
किहीम बीच सारख्याच इथे सुद्धा स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज आहेत. ह्या ज्या तुम्ही समोर बघताय इकडे, ह्या स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज आहेत सगळ्या. सेम किहीम बीच सारखंच आहे, फक्त जरा ऐसपैस जागा आहे इकडे. आणि ह्यांनी निवडलेली एक स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी हे बघा, अजून काय हँडल सुटत नाही. दुपारचे 2 वाजून 40 मिनटं होत आले आहेत आणि आपली राईड 157 किलोमीटर झाली आहे. आणि आपण आता नागाव बीचवरून निघतोय आपल्या पुढच्या डेस्टिनेशनसाठी, जे की आहे आपलं पुढचं डेस्टिनेशन आहे Mumbai. भरपूर फिरलो आज, 3 बीच केले, आता Mumbai ला निघायचं. अरे बापरे, खतरनाक रस्ता आहे. लेफ्ट आहे ना, तो आलो आपण मेन रोडला.
हां, कोण?
हॉटेलचं.
हो. आता सकाळच्या नाश्त्यानंतर आम्ही दोघांनी काहीही खाल्लेलं नाही आहे, काही गरज पडली नाही, बरोबर.
काय गरज पण पडली नाही. 2-3 आपण आयटम
हां, तर मग त्यामुळे आता काही तेव्हा गरज नव्हती, पण आता भूक लागले. तर जसं हॉटेल आम्हाला मिळेल तिथे आम्ही थांबू.
1 hour later.
तर आम्ही हॉटेल गोमंतक ला थांबलो आहे. हॉटेल गोमंतक करून एक आहे. Mumbai गोवा येण्याच्या जस्ट 2 ते 3 किलोमीटर अगोदरच आहे. त्या हॉटेलनंतर 2-3 किलोमीटर नंतर Mumbai गोवा हायवे लागतो आणि तो जर लागला तर आपल्याला सरळ सरळ निघायचं आहे आणि एक 2 तासात आम्ही Mumbai मध्ये असू, 2-2.5 तासामध्ये. तर इथे आता मी चिकन थाली ऑर्डर केले, ऋषीने व्हेज स्पेशल थाली ऑर्डर केले. बघूया कसं आहे जेवण. ऋषीची स्पेशल व्हेज थाली आली. ऋषी कसे छान आहे.
हा ना, मस्त मस्त आहे.
आणि आपली ही चिकन थाली टेस्ट पण छान आहे, मी बघितली जस्ट चाकू, खूप छान टेस्ट आहे. तर जेवण भेटूया आपण.
A few minutes later. 2 hours later.
तर कसं वाटतंय?
दमलो आहे,
दमला?
मजा आली. 3-3 बीच फिरलो.
<laughs> तर ऋषी आपला निघाला आता घरी. ठीक आहे, Yes yes.
हो, नक्की मजा आली. चल.
20 minutes later.
रात्रीचे 8 वाजून 41 मिनटं झालेत आणि आपले किलोमीटर झाले आहेत 283.8 आणि आपले 41,000 किलोमीटर कंप्लीट झाले आहेत. 41,017 किलोमीटर झालेत आपले. Very good.
A few minutes later.
मंडळी, 9:30 झालेत. मी घरी 8:45 वाजता पोचलो आणि येऊन फ्रेश वगैरे झालो जस्ट. तर आपले तुम्ही बघितलं असाल, आपले 284 किलोमीटर समथिंग झाले आणि एका दिवसात आम्ही 3 बीच केले. तर आजची ही अशी राईड होती Mumbai टू Alibaugची. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आपल्या व्हिडिओ ज्या आहेत त्या, लाईक करा, कमेंट करा आणि आपली काळजी घ्या. तर आपण भेटूया आपल्या येणाऱ्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.